फ्रेंड्स, मी आहे Jyotsna. Prakam creations and recipesच्या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. घरी आपल्याकडे एखादा छोटासा कार्यक्रम असेल तर 30 ते 35 पाहुणे तर होतातच, किंवा तुम्ही घरून जर एखादा नवीन कॅटरिंगचा व्यवसाय सुरू केला असेल आणि 30 ते 35 माणसांसाठी जेवण किती बनवायचं याची तुम्हाला माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 30 ते 35 माणसांचं संपूर्ण जेवण कसं बनवायचं, त्याच्यासाठी किती प्रमाण घ्यायचं ते मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता आपण छोले मसाला बनवूया. त्यासाठी मी 1 किलो छोले घेतले होते, रात्री पाण्यामध्ये भिजत घातले होते, त्यानंतर ते आपण उकडून घेतलेले आहेत. इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे. यामध्ये 300 ग्रॅम तेल घेतलेलं आहे साधारण. तेल छान तापल्यावर त्यात तेजपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर आपण कढीपत्त्याची 10-12 पानं टाकायची आहेत. आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट साधारण 50-50 ग्रॅम प्रत्येकी वाटून घेतलेलं आहे, ते आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपण 2 मूठभर जिरे याच्यामध्ये घालणार आहोत. जिऱ्यामुळे खूप छान चव येते. व्यवस्थित छान मसाला आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. अतिशय सुंदर चमचमीत असे तरीदार छोले तयार होतात. त्यानंतर इथे कांदा घेतलेला आहे. 750 ग्रॅम म्हणजे 0.75 किलो कांदा मी इथे पेस्ट करून घेतलेला आहे. ते कांद्याची पेस्ट आपल्याला छान तेलामध्ये अगदी तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. कांदा हा कच्चा नाही ठेवायचा आहे, आपल्याला कांदा खूप छान व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे आता कांदा आपला होत आलेला आहे. त्यानंतर पाव किलो खोबरं मी भाजून घेतलं होतं, त्यामध्ये अर्धा किलो टोमॅटो घालून त्याची ही पेस्ट आहे. टोमॅटो आणि खोबऱ्याची पेस्ट आपण व्यवस्थित छान या मसाल्यामध्ये फ्राय करायची आहे. याच्या वेळेला गॅस आता बारीक करून आपण बारीक गॅसवरती छान मस्तपैकी मसाला फ्राय करून घेणार आहोत. आता आपला मसाला होतोय तोपर्यंत इथे चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तर साधारण मोठे 2 ते 2.5 चमचे आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. त्यानंतर हळद आपण 4 चमचे घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार तिखट घालायचं आहे. आपल्याला कितपत तिखट हवं आहे त्याप्रमाणे आपण इथे तिखटाचा वापर करणार आहोत. तर इथे साधारण 50 ग्रॅम तिखट मी वापरलेलं आहे. आपण मिरच्यासुद्धा घातल्या आहेत, त्या किती तिखट आहे ते बघूनच आपण तिखटाचं प्रमाण ठरवायचं आहे. आणि आपल्याला ग्रेव्हीचं किती तिखट हवी आहे त्याप्रमाणे आपण इथे लाल तिखटाचा वापर करणार आहोत. इथे काश्मीरी लाल पावडरसुद्धा आपण वापरू शकतो, जेणेकरून त्याचा एक रंग खूप सुंदर येईल. त्यानंतर इथे गरम मसाला घेतलेला आहे. तर 50 ग्रॅम मी इथे गरम मसाल्याचा वापर केला आहे. गरम मसाल्याचा खूप छान वास येतो ह्याला. त्यानंतर छोले मसाला आपण आपल्या आवडीनुसार टाकायचा आहे. तर 40 ग्रॅम साधारण छोले मसाला मी इथे वापरलेला आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. सगळं एकजीव झाल्यानंतर इथे काजूची पेस्ट आहे, तर 100 ग्रॅम काजूची पेस्ट करून घेतलेली आहे, तीसुद्धा आपल्याला छान ह्याच्यामध्ये फ्राय करायची आहे. अगदी सगळ्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर मसाला एका बाजूला झाला आहे, म्हणजे तो तयार आहे. त्यानंतर इथे जे आपण छोले उकडून घेतले होते ते छोले याच्यामध्ये घालायचे आहेत. छोले मी कुकरमध्ये उकडून घेतले होते. 1 किलो छोले आहेत हे. रात्री भिजवून सकाळी आपण ते कुकरमध्ये छान शिजवून घेतलेले आहेत.
अशा प्रकारे छोले मसाला खूपच सुंदर तयार होतो. 30 माणसांसाठी परफेक्ट प्रमाण आहे. छान तरी आली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण ह्याच्यावरती कोथिंबीर घालायची आहे. पाण्याचं प्रमाण आपल्याला किती ग्रेव्ही थिक हवी आहे त्याप्रमाणे आपण कमी किंवा जास्त करायचं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर चटपटीत असे छोले तयार झालेले आहेत. खूपच चवदार छोले तयार होतात. 30 माणसांसाठी परफेक्ट प्रमाण आहे. तर छोले झालेले आहेत. आता आपण करूयात डाळ करूयात. तर डाळ इथे 30 माणसांसाठी 1 किलो डाळ मी तुरीची डाळ शिजवून घेतली आहे कुकरमध्ये. त्यानंतर पातेलं तापवून घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तेल छान तापू द्यायचं आहे. त्यानंतर आपण राई घालणार आहोत, जिरे घालणार आहोत फोडणीला. व्यवस्थित छान तडतडलं की 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, तेजपत्ता आणि लसूण, मिरची आणि आल्याची पेस्ट आपल्या आवडीनुसार घालायची आहे. तर साधारण 2-2 चमचे मी इथे लसूण, मिरची आणि अद्रकची पेस्ट घातलेली आहे. इथे मी 150 ग्रॅम तेलाचा वापर केलेला आहे डाळीसाठी. व्यवस्थित छान फ्राय झाल्यानंतर अर्धा किलो टोमॅटो छान बारीक चिरून ठेवले होते, ते टोमॅटो याच्यामध्ये घालायचे आहेत आणि व्यवस्थित छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपण घालणार आहोत मीठ, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर साधारण 2 मूठभर मीठ घातलेलं आहे. 4 चमचे हळद घातली आहे. त्यानंतर धना आणि जिरा पावडर 4 चमचे घातलेली आहे. कोथिंबीर आपण चवीनुसार घालायची आहे. कोथिंबीरीने त्याचा रंग पण छान येतो आणि स्वादसुद्धा खूप सुंदर येतो. तर दिसायलासुद्धा खूप छान दिसतंय. अतिशय छान असा वरणासाठी, फोडणीच्या वरण करण्यासाठी आपल्याला मसाला झालेला आहे. त्यानंतर जी आपण डाळ शिजवून घेतली होती कुकरमध्ये, ती डाळ आपल्याला ह्याच्यामध्ये ओतायची आहे. तर व्यवस्थित हे आता आपण मिक्स करून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचं प्रमाण किती ठेवायचं आहे, कन्सिस्टन्सी आपण किती करणार आहोत, घट्ट किंवा पातळ, त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. तर साधारण इथे 2 जग पाणी मी घातलेलं आहे. अतिशय व्यवस्थित परफेक्ट अशी डाळ आपली तयार झालेली आहे. आता ती उकळ काढायला आपल्याला ठेवायची आहे. छान उकळी आल्यावर आपण त्यामध्ये धणे जिरे पावडर आवश्यकतेनुसार अजून थोडीशी वापरलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून गार्निश करायची आहे. तर अतिशय सुंदर परफेक्ट असं आपलं फोडणीचं वरण इथे तयार झालेलं आहे. 30 माणसांसाठी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. खूप सुंदर चवदार हे वरण तयार होतं. तुम्ही पण असंच नक्की एकदा ट्राय करा. त्यानंतर आता आपण बटाट्याची भाजी करायला घेणार आहोत. अतिशय सुंदर छान भाजी तयार झालेली आहे. त्यासाठी मी इथे 3.5 किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याची सालं काढायची आहेत आणि ते छान चिरून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे. त्यानंतर धने जिरे पावडर, हळद घालायची आहे. 1 चमचाभर हळद घातली आहे आणि हे सगळं मिश्रण आपण छान मिक्स केलेलं आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर पातेल्यामध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल छान तापलं की मग आपण त्याच्यामध्ये राई घालायची आहे. राई इथे 4 मोठे चमचे घातलेली आहे. राई छान तडतडली की मग आपण त्याच्यामध्ये जिरे घातलेले आहेत. त्यानंतर उडदाची डाळ फोडणीला घातली आहे. इथे तुम्ही चण्याची डाळसुद्धा फोडणीला घालू शकता, त्यामुळे अतिशय छान चव येते. त्यानंतर आपण कढीपत्ता घातला आहे. कढीपत्त्याची 25 ते 30 पानं घालायची आहे. कढीपत्ता भरपूर वापरायचा आहे. त्यानंतर साधारण 3-3 चमचे असं आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घातली आहे, हळद घातली आहे, मीठ घालायचं आहे चवीनुसार. आता हा मसाला छान आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. अतिशय सुंदर असा मस्त मसाला बारीक गॅसवरती आपण फ्राय करून घ्यायचा आहे. खूप सुंदर असा वास सुटलेला आहे. बटाट्याची भाजी अतिशय चविष्ट तयार होते. त्यानंतर हे जे आपण बटाटे बाजूला ठेवले होते ते सगळे आपण त्याच्यामध्ये घालून कोथिंबीर घालून छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता गॅस बारीक करून आपल्याला हे व्यवस्थित मिश्रण एकत्र झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनटं छान बटाट्याची भाजी बारीक गॅसवरती आपल्याला वाफवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान वाफ आलेली आहे. मस्तपैकी चटपटीत अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. 30 माणसांसाठी परफेक्ट भाजी आहे. त्यानंतर आता आपण तयार करायला घेऊयात भात. भात करण्यासाठी इथे मी बारीक तांदळाचा वापर केला आहे. आपल्या आवडीनुसार आपण तांदूळ घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित तांदूळ आपल्याला 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर इथे आपण 2.5 किलो तांदळाचा वापर करतो आहोत. 2.5 किलो तांदूळ घेतले, ते 3 ते 4 वेळा पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर धुवून ठेवलेले तांदूळ बाजूला आपण नितरत ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे एका मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे उकळायला. तर पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे, एक मोठा मूठभर असं मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित छान उकळी आलेल्या पाण्यामध्येच आपल्याला धुवून ठेवलेले तांदूळ टाकायचे आहेत. अतिशय सुंदर मोकळा भात तयार होतो. तांदळाच्या साधारण 2.5 पट पाणी मी इथे वापरलेलं आहे. आपला तांदूळ जुना आहे की नवीन त्याप्रमाणे पाण्याचा आपण वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे आता गॅस मोठा ठेवायचा आहे आपल्याला आणि छान व्यवस्थित भात तयार करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता छान भाताला अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर सगळं एकजीव करायचं आहे आपल्याला, व्यवस्थित हलवून द्यायचं आहे आणि बारीक गॅसवरती हा भात वाफत ठेवायचा आहे. अतिशय सुंदर आणि मोकळा छान भात तयार होतो. फ्रेंड्स, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडत असतील तर लाईक शेअर करा. अशा छान छान रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. व्हेज बिर्याणी कशी करायची, 50 माणसाचं जेवण कसं बनवायचं, ह्या सगळ्याचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, एकदा नक्की बघा. इथे आपण आता करायला घेणार आहोत पुरी. तर पुरी करण्यासाठी मी इथे गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तर गव्हाचं पीठ आपल्याला 2.5 किलो घ्यायचं आहे. 2.5 किलो पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. हे व्यवस्थित मीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये आणि छान पीठ आपण भिजवून घ्यायचं आहे. तर पिठाचा एक घट्ट गोळा आपल्याला भिजवायचा आहे, जेणेकरून आपल्याला ते लाटणं सोपं जाईल. अशा प्रकारे हे सगळं आपण मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण एक घट्ट गोळा भिजवून घेणार आहोत. तर छान छान रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही एकदा नक्की बघा. रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्यवस्थित पुरीचं पीठ भिजवून झाल्यावर आपल्याला तेलाचा हात लावून ते व्यवस्थित आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि मळलेलं पीठ आपण बाजूला करून ठेवणार आहोत. त्यानंतर आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण पुरीचे गोळे करून घ्यायचे आहेत आणि छान पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि गरम गरम तेलामध्ये मस्तपैकी पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे गोळे करून घेतलेले आहेत. इथे सुरीच्या साहाय्याने एकसारखे असे गोळे आपण कापून घेतलेले आहेत. त्यानंतर मस्तपैकी एकसारख्या आकाराच्या, जाड बारीक अशा न करता चारी बाजूनी एकसारख्या आकाराच्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत.
अशा प्रकारे 5-5 6-6 पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. मोठी कढई ठेवलेली आहे तापायला. गरम तेल झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये व्यवस्थित पुऱ्या तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी पुरी पटकन फुललेली आहे. अतिशय व्यवस्थित आणि मस्त पीठ तयार झालं आहे, त्यामुळे पुऱ्या खूप छान फुलतात. अशा प्रकारे मस्तपैकी आपल्या पुऱ्या तयार आहेत. तर 30 माणसांसाठी परफेक्ट जेवण कसं बनवायचं त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. अशाच प्रकारे सगळं जेवण आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण पापड तळायला घेतलेले आहेत. तर इथे साधारण अर्धा ते पाऊण किलो पापड आपल्याला 30 माणसांसाठी लागतात. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.